नमस्कार, मी प्रमोद. वैष्णवी हगवण्याच्या सध्या बातम्या आणि एक एक प्रकरण बाहेर निघत आहे. त्यांना कुणी कुणी सहकार्य केलं, कुणी गाड्या पुरवल्या, कुणी राहायला जागा दिली, त्यांचे नातलं कुठलं कुठं पोलीस स्टेशनला आहे, कुठल्या मुद्द्या वरच्या हुद्द्यावर आहेत. अरे किती हावरटपणा आहे हुंड्या पायीचा. आणि सगळं प्रकरण बघता हगवणे मराठा आहे, जगताप मराठा आहे, पण पुण्यातल्या मराठा समाजाने एक निर्णय घेतलेला आहे, एक आचारसंहिता निर्माण केलेली आहे की इथून पुढं मराठी लोकांनी हुंडा घ्यायचा नाही आणि हुंडा द्यायचा नाही. त्याचबरोबर शंभर ते दोनशेपेक्षा जास्त लोकांना लग्नाला बोलवायचं नाही. त्याच्याबरोबर जेवणामध्ये पाच पदार्थापेक्षा जास्त पदार्थ ठेवायचे नाही. अरे मी तर म्हणतो त्या पाचपैकी दोन पदार्थ बेसन आणि पिठलं ठेवा. अलीकड बेसन आणि पिठलं चुलीवरचं खायला मिळत नाही. काय लग्नात बेसन पिठलं म्हणजे काय आबरू जाते का? का लग्न लागत नाही का? आणि दुसरं, लग्न लावताना ब्राह्मणच पाहिजे असतला का नियम नाही. मराठामधल्या लोकांनी सुद्धा आता लग्न लावायची शिकली पाहिजे. आणि लग्न पत्रिकेवर लिहायचं ठळक अक्षर कुठेतरी दक्षिण भागावर, हुंडा बंदी, बाल कामगार बंदी, बाल विवाह बंदी, शिव्या बंदी, विधवा प्रथा बंदी. गावामध्ये ज्या ज्या तुमच्या अनिष्ट रूढी परंपरा असतील त्या टाका ना तिथं वर आणि खाली टीप लिहा, हुंडा द्यायचा नाही, घ्यायचा नाही, आयर द्यायचा नाही आणि कुणाला काय करायचं नाही. त्याच्यापेक्षा रोख रक्कम द्या, बंद पाकिटात द्या आणि तेवढाच खर्च होईल ना त्या गरीब मुलीच्या बापाला. लग्न करताना मुलीच्या बापाला खर्च देऊ नका. दोन्ही बी कुटुंबाने एकत्र येऊन निमानिमा खर्च करा.
आणि जो काय पैसा जास्त असेल ते त्यांच्या प्रपंचासाठी वापरायला द्या, बँकेत टाका फिक्समध्ये, व्यवसाय धंद्या करण्यासाठी द्या. पण हुंडा प्रथा बंद करण्यासाठी समाजाने उचललेलं पाऊल हे मला खूप एक उपक्रम आहे, त्या उपक्रमाचं मी स्वागत करतो. आणि ज्या नेतृत्वाने हे अशा पद्धतीत चळवळ उभी केलेली आहे त्यांना माझा सलाम, धन्यवाद.